नमस्कार मित्रांनो, जय श्रीकृष्ण. आजच्या व्हिडिओमधून आपण भगवान श्रीकृष्ण यांची जन्मकथा जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर भगवान श्रीकृष्ण यांची जी जी कृष्ण जन्माष्टमी असते ती सव्वीस आणि सत्तावीस ऑगस्ट या दिवशी असणार आहे. त्या जन्माष्टमीचा शुभ मुहूर्त, त्याचबरोबर त्या व्रताचे कसे पारायण करायचे आणि जी वेळ आहे त्या वेळेतच भगवान श्रीकृष्ण यांची आपल्याला पूजा करायची असते. भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म रात्री म्हणजेच मध्यरात्री झाल्यामुळे ही पूजा आपल्याला रात्रीची करायची आहे. तर ती पूजा कशी करावी हे सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, असं म्हणतात की जो कोणी भगवान श्रीकृष्ण यांची जी जन्मकथा आहे ती ऐकेल त्याच्या जीवनातून सर्व पाप नष्ट होऊन जातील आणि त्याला स्वर्गात स्थान मिळेल, म्हणजेच त्याच्या जीवाला मोक्ष मिळेल. तर एवढी शक्तिशाली ही कथा आहे. तर हीच कथा आज मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त कृष्ण भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न अवश्य करा, म्हणजेच भगवान श्रीकृष्ण यांची जी कथा आहे ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. मित्रांनो, चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. मित्रांनो, देवकी आणि वासुदेव यांचे आठवे पुत्र म्हणजे भगवान श्रीकृष्ण. देवकीचा जो भाऊ होता त्याचं नाव होतं कंस आणि हा मथुरेचा राजा होता. हा मथुरेचा राजा जो कंस होता हा अत्यंत क्रूर क्रूर होता आणि आपल्या शक्तीचा चुकीचा वापर करून नेहमीच तो प्रजेचा छळ करत असे. आपले राज्यकारभार वाढवण्यासाठी आपली बहीण असलेली म्हणजेच देवकी हिचा विवाह त्याने शेजारी राज्यातील राजा असणारा वासुदेव यांच्याबरोबर ठरवला आणि वासुदेव आणि देवकी यांचा विवाह पार पडला. परंतु विवाह झाल्यानंतर एक आकाशवाणी झाली आणि त्यातून कंस याला कळाले की देवकी आणि वासुदेव यांचा जो आठवा पुत्र असणार आहे तो कंसला मारणार आहे, म्हणजेच कंसची हत्या करणार आहे. या भविष्यवाणीमुळे कंसला खूपच राग आला आणि हतबल झालेल्या कंसने आपली बहीण आणि तिचा पती म्हणजेच वासुदेव यांना तुरुंगात टाकले. आणि जसं जसं वासुदेव आणि देवकी यांना पुत्र होईल तसं तसं कंस त्या पुत्रांना मारू लागला. असे करत करत कंसाने वासुदेव आणि देवकी यांची सात पुत्रे मारली. पण आता वेळ होती आठव्या पुत्राची. आठवा पुत्र हा कंसाला मारणार होता, त्यामुळे कंस आधीच चिंतेत होता. मित्रांनो, असं म्हटलं जातं की भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म रात्री झाला होता. एका एका दिव्य प्रकाशाने तुरुंगात प्रकाश पडला आणि एक स्वर्गीय आवाज आला. तो आवाज वासुदेवाला म्हटला की उठ वासुदेवा, आपल्या नवजात मुलाचे रक्षण कर, असे वासुदेवाला त्या स्वर्गीय आवाजाने सांगितले. यानंतर दैवी निर्देशांचे पालन करून वासुदेवाने श्रीकृष्णाला विश्वासघातकी यमुना नदी ओलांडून नेले.
जेव्हा वासुदेव यमुना नदी ओलांडत होता तेव्हा त्याचे मार्गदर्शन सर्पदेवता शेषनाग याने केले. त्यानंतर वासुदेव गोकुळात पोहोचला. गोकुळात पोहोचल्यावर त्याने श्रीकृष्णाला नंदराज आणि यशोदेकडे सोपवले आणि स्वतः त्यांची नवजात मुलगी घेऊन गेला. आणि जेव्हा कंस देवकी आणि वासुदेव यांच्या आठव्या पुत्राला मारण्यासाठी आला तेव्हा त्याला कळले की ही तर एक मुलगी आहे आणि तो त्या मुलीला मारण्यासाठी गेला. परंतु अचानक ती मुलगी गायब झाली आणि त्या ठिकाणी साक्षात देवी दुर्गा प्रकट झाली. या देवी दुर्गाने सांगितले की जो आठवा मुलगा तुला मारणार आहे तो त्याच्या सुरक्षित ठिकाणी गेलेला आहे आणि आता तुझा अंत नजदीकच आहे. ही भविष्यवाणी ऐकून कंसाला अत्यंत दुःख झाले. नंदराज आणि यशोदा यांनी भगवान श्रीकृष्णाला मोठे केले, त्याचे पालनपोषण केले. त्यानंतर सोळा वर्षानंतर भगवान श्रीकृष्ण हे पुन्हा मथुरेत आले आणि त्यांनी वासुदेव आणि देवकी यांना वाचवण्यासाठी कंसमामाची हत्या केली आणि संपूर्ण प्रजेला त्याच्या अत्याचारापासून मुक्त केले. त्यानंतर श्रीकृष्ण ही होती मित्रांनो श्रीकृष्ण जन्माष्टमीची कथा. आता आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी कधी आहे, तिची तारीख, व्रत आणि व्रताची वेळ जाणून घेऊया. कृष्ण जन्माष्टमीची तारीख सोमवार दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी असणार आहे. कृष्ण जन्माष्टमी आदल्या दिवशी असते मित्रांनो. सत्तावीस ऑगस्टला दहीहंडी असणार आहे. सव्वीस ऑगस्टला आपल्याला व्रताचे पारण करायचे आहे. आपल्याला खास करून एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे कांदा आणि लसूण या दोन गोष्टी आपल्याला वर्जित आहेत, म्हणजे त्यांचे सेवन कदापि करता कामा नये, अन्यथा आपण व्रत धरूनही काही उपयोग नाही. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया श्रीकृष्ण यांचा जन्माचा ॲक्युरेट वेळ कधी असणार आहे, म्हणजे जेव्हापासून आपला उपवास सुरू होईल. मित्रांनो, वैदिक कॅलेंडरनुसार निशाता काल सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री बारा वाजून एक मिनिटांनी सुरू होईल. ही वेळ कृष्ण पूजेसाठी सर्वात भाग्यवान आहे. म्हणजेच मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलं होतं की भगवान श्रीकृष्ण यांची जी पूजा आहे ही आपल्याला रात्रीची करायची आहे. तर ही रात्र तीच आहे, ती म्हणजे सत्तावीस ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी बारा वाजून एक मिनिटांनी. आणि या वेळेचा शुभमुहूर्त असणार आहे तीन वाजून तेवीस मिनिटं रात्रीपर्यंत. या वेळेत आपल्याला भगवान श्रीकृष्ण यांची पूजा करून घ्यायची आहे. त्यांच्या मूर्तीला स्नान अभिषेक करायचा आहे. पंचामृताने त्यांची मूर्ती धुवायची आहे आणि तेच पंचामृत प्रसाद भरून सात भाविकांना वाटायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, दिवसभर आपल्याला उपवास धरायचा आहे. भगवान श्रीकृष्ण यांची भक्तगीते, भजन, कीर्तन, मंत्र यांचे आपल्याला सतत वाचन करायचे आहे. धन्यवाद मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये याच ठिकाणी थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. राधे राधे, जय श्रीकृष्ण.